काय भूमिका असणार आहे पुढे तुमची?
आता आम्ही साहेबांना एक निवेदन दिलं आहे आणि पूर्ण सातबारा जमा केला. त्यांनी जमा करावी प्रॉपर्टी, कारण ती प्रॉपर्टी 200 एकर कायदेशीर चुकीचीच आहे. हा तोच महत्वाचा विषय आहे की ते जिल्हा परिषदमध्ये 15 वर्ष होते. जी काय आज प्रॉपर्टी घेतलेली आहे ते काय जिल्हा परिषदचे जे काय कॉन्ट्रॅक्टर वगैरे आहेत त्यांच्याकडनं जे कमिशन खाऊन ही प्रॉपर्टी जमा केलेली आहे. इन्कम टॅक्सला सुद्धा देणार आहे, ईडीला सुद्धा पेपर जमा करणार आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे पालघर जिल्ह्यातील कलेक्टर ऑफिसमध्ये. बहुजन विकास आघाडीचे मोठे नेते काशीनाथ पाटील अडकणार आहेत. बेनामी जी संपत्ती आहे ती सरकारी जमा होणार. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण काशीनाथ पाटील यांच्याकडे 200 एकर जमीन आहे असा उल्लेख केला होता आणि त्यांच्यावरती थेट पालघर जिल्ह्याचे लोकसभा संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांनी आरोप केला होता आणि आज स्वतः जन्या मामांनी ते सगळे पुरावे कलेक्टर कार्यालयामध्ये जमा केलेले आहेत. जाणून घेऊया येणाऱ्या काळामध्ये जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांची काय भूमिका असेल. मामा, तुम्ही जे बोलला होतात त्याच तुम्ही करून दाखवलेला आहेत आणि आज जे काही पत्रव्यवहार आहे तो तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये दिलेला आहे. काय भूमिका असणार आहे पुढे तुमची?
आता आम्ही साहेबांना एक निवेदन दिलं आहे आणि पूर्ण सातबारा जमा केला. त्यांनी जमा करावी प्रॉपर्टी, कारण ती प्रॉपर्टी 200 एकर कायदेशीर चुकीचीच आहे आणि ते आम्ही साहेबांना समजावून सांगितलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर ते गेल्या 15 वर्ष म्हणजे गेली जी 15 वर्ष होती ते सभापती राहिलेले आहेत. असं असताना 200 एकर जमीन त्यांच्याकडनं आली कुठून?
हा तोच महत्वाचा विषय आहे की ते जिल्हा परिषदमध्ये 15 वर्ष होते. जी काय आज प्रॉपर्टी घेतलेली आहे ते काय जिल्हा परिषदचे जे काय कॉन्ट्रॅक्टर वगैरे आहेत त्यांच्याकडनं जे कमिशन खाऊन ही प्रॉपर्टी जमा केलेली आहे. ही आता आम्ही आज कलेक्टरला आम्ही कायदेशीर निवेदन दिलेले आहे, त्याचे सातबारा जमा केलेले आहेत. बघूया पुढे कलेक्टरनी जमा नाही, पुढेही आमची लढाई चालू राहील. आणखीन आम्ही इन्कम टॅक्सला सुद्धा देणार आहे, ईडीला सुद्धा पेपर जमा करणार आहेत आणि पुढे जर कलेक्टरने कारवाई नाही केली तर मग कोर्टात जाऊ.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांनी थेट इशारा दिलेला आहे. आता याच्यामध्ये पाहण्यासारखं ठरेल की कलेक्टर महोदय याच्यामध्ये काय भूमिका घेणार. एका सामान्य कार्यकर्ता ज्या वेळेला एखाद्या पक्षात येतो आणि एका पक्षामध्ये ज्या वेळेला तो विविध पदं भूषवतो आणि त्याची कुठे ना कुठेतरी 200 एकर जमीन म्हणजे जी बेनामी संपत्ती आहे ती इतकी संपत्ती जमा होते. कुठे ना कुठेतरी सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या आगामी निवडणुका होणार आहेत आणि असं असताना बहुजन विकास आघाडीचा एक मोठा नेता कुठे ना कुठेतरी अडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.